कुठे गेलाय माणूस, कुठं नाही पत्या नाही बघा. फोन तर नाहीच, पण मी इथं आहे तिथं नाही ती पण नाही.
हा मित्रांनो, मका
मुडली का सुकून गेली?
सुकून.
जाऊ दे, काय करतो बाबा. आलं बरं का पाणी मित्रांनो. उठा रे. या प्रेशरनं लागलंय गेलं. आलं ए का तुमलंय ना, आलंय पाणी. लाईट कमी जास्त करायला लागले काय की बहुतेक. लाईट कमी जास्त व्हायला लागली. ते बघा लाईट लाईट फुल जास्त फुल जास्त, त्यामुळे तसं होतं रे, कमी जास्त असल्यामुळं. कसं ना का कसं ना असं व्हायला लागलं, लगेच पाणी येतं बरं. अवघड आहे.
कोका अगं बेबी सरळ कळतंय.
काय आली बघा रानात, आता पाणी लावायचं आहे. का मका सुकली लय. भाऊजीला सांगितलं मला तेवढी मोटर चालू करून द्या. भाऊजीला लावलंय खाली. ह्या वाई किती सुकली मका, हाय का ह्या वाई किती सुकली आहे. पाणी लावावं म्हणते तर का थांबावं म्हणते तर, नुसतं भांडायचं याड आहे माणसाला, नुसतं भांडायचं याड. परपंचाचं तर काही याड नाही. मी कामाला जातोय, मी इकडं जातोय, मी तिकडं जातोय. काय करायचं तसल्या कामाला? आ शेतीवर ध्यान हाय का काय? ध्यानच नाही व, ध्यान मन जाग्याला नाहीच. वाऱ्यासारखं कुठं पण लागलंय मन पळायला. बघा इथं ओंकारा आलाय, शाळेस ना आलंय तसं आलंय खाली पळत. काय खातोय रोंक्या? आ तिखट लागलं काय? आलं का बघ नाण्यात, नाणे आलं का बघ ते खाली गेले तर मोटर चालू कराय. तिथं दार तेवढं हे कर, तुम सुकलेल्यावर आधी पाणी लावे. तर मित्रांनो दार घेते बांधून आधी. वंकार लागलाय बघा कसा तुंबायला. तर इकडे मी काही करते वाटलंच तर. अरे सगळं खरं शंभरच खोलला नाही की.
आला की दादा पांडा.
आला का? ये ये लवकर, मोटर चालू होईल दादू. पळ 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 पळ, नाण्या गेलाय मोटर चालू कराय. ये लवकर चेंबर खोल. सुकलेलं हे आधी घेऊया भिजून. ह्या मित्रांनो बोलणाऱ्याची नुसती तोंड दिसते ती बघा, इकडं सुकलंय हाय का? हो ओंकार ऊन लागतंय बस सावलीला. मी तुमती घे दार.
आता नाही कष्ट केलं तर आई बापाला करू लागलं तर पुन्हा काय करणार?
आणि बाप तर गेला की कुठं? आ हाय का बाप इथं थाऱ्यावर कुठं? होय तुला बापाची लय माया येते. इथं मका जळायला लागली तरी हाय का बाप इथं दारा धरायला? काय नसती नाण्याने दिली मोटर चालू करून तर येत होतं का आपल्याला करायला? आ नाही नाही काय करतो यार, धरी मोबाईल.
झालं राहू दे.
धर की थांब, मी हे करते.
झालं.
आ
झालं.
झालं झालं करतो या. पहिलं ही 2-3 सार आहेत सुकलेलं, ते घेऊया भिजवून शिना.
इकडं पाणी येत ना म्हणून इकडं नाक बांधायला लागते तुला.
काय करायला लागते ती?
नाक बांधा.
नाक दार म्हणायचं, दार बांधायला लागते ती म्हणायचं. आ <laughs> तर मित्रांनो ही लेकरू माझं दमत नाही बघा, कशालाच दमत नाही, हार मानत नाही.
हा.
असलं ऊन पडलं एखादं लेकरू म्हणलं असतं घरी बसूया बाबानो, नका काम कर.
दाद्या खाली गेलाय, खाली पाणी गेल्यावर हाक मारतोय दार मोड.
उडती घ्या आता, गेलाय त्याला हाक मारती की.
हा.
ही आधी दार ही करती, इकडली लय वाळली रे बघा.
होय. हम्म.
कसं वाळलंय बघ, सुकलं या. म्हणलं तिकडली आधी चढावरची घ्यावा भिजवून शिना आणि मग तिकडं लाव खालतं.
हं. हा. हं.
सोडू काय आता?
फोड. त्यानं हाक मारलाय, बिजली हाक मारत म्हणला.
गेलं का कडेला पाणी? आ? बर बर.
फोडलं मम्मीनं पाणी.
लेकरं उन्हा तानाची आपत येते मित्रांनो माझी, भावानो बहिणीनो, कसं हालायचं बघा. ऊन म्हणा ती, ताण म्हणा ती. काय
असं का गं करते? एकाकडून मी सारखं फुडती तुमती फुडती तुमती.
अरे तिकडल्या कडं लय पाण्याला आलं रे बाप्पा, म्हणून म्हणलं इकडं घ्यावं आधी भिजवून शिना.
होय. पण एक एक फोडायचं, एका लेवलनं फोडत जायचं, एक तुमती एक फुडती.
अरे तिकडं दारावर हाय पाणी, तिकडं आलं का ना त्या बांधाखंड, म्हणजे मग येतंय शेजारी, पण उशीर लागतंय.
हा.
आधी हडकलेला हाय ती घ्यावं लागतंय भिजवून.
हा.
हा जे पाण्याला आलंय ती घ्यावं लागतंय रे. ह्या चढावरच, ह्या इथल्या चढावरच जे आहे का नाही ती येत आहे पाण्याला, तिकडलं नाही येत लवकर पाण्याला.
हा.
चुकली का नाही मका बघ बर.
हा.
म्हणून नाही इकडं लावले अलीकडं र. भिजतंय तसं भिजल तसं भिजल तसं ह्या इथपर्यंत जायचं, ह्या सारापर्यंत, म्हणजे अजून 2-3 सार घ्यायचं भिजवून शिना, परत येऊ द्यायचं शेजारी तिकडं.
हा. हा, ते
चालतंय की आहे का नाही?
हा. हा.
काल पापानं मटणाचं भोगलं पालतं केलं का नाही?
हा.
खायला मिळेल कुणाला तर?
नाही.
लेकरासनी काल सुट्टी होती, तुम्हाला तर मी म्हणलंच होतं. माणूस आपला नवरा नीट घरात नसला की असंही ध्यान देऊन करावं लागतंय. हेच ज्यावेळेस ह्यांनी ध्यान देत होतं सगळं, तेव्हा मी खरं दार धरली नाही ती.
जेव्हापासून ह्याने ध्यान काढून घेतलंय तेव्हापासून हे मला सगळं ध्यान देऊन बघावं लागतंय, पाणी द्यावं लागतंय सगळं. म्हणते ती नाही तसं काम होऊन बसलंय, बोलून उपयोग नाही. दाद्या बघ खालच्या कडेला पाणी गेलंय का? लय म्हणजे लय सुकली. त्या महागातल्या 4-8 दिवस, 8 दिवसातच पाणी पाहिजे होतं. 8-10 दिवस पाणी लांबलं या. अजून मी आज नसती चालू केली तर कधी मिळत होतं पाणी कोणाला माहिती आहे. कधी चालू करत होतं बिचारा आणि कधी डोळं उघडत होतं आणि कवा देत होतं. घरी किकंड जर जळायला लागलं तर साधं जळत नाही, त्यामुळं गप गप बसती ती, म्हणते ती नाही तसं माझ्या चांगलं टियायला लागलंय. अहो काही आहे का आलं नाही अजून पाणी कडला, काही नाही आलं अजून पाणी कडला. मका आली व बसली चांगली, निम्यातनं तर चांगली बसली. हो का मका आहे का कशी आहे बघा, हिरवगार दिसतंय. असलं जर येळाला नाही पाणी आपण द्यायचं म्हणलं, नाही ध्यान द्यायचं म्हणलं तर कसं दुसऱ्याला पण एवढंच पाहिजे. कधी ह्यांचं पेटतंय, कधी भांडणं लागते ती, आजूबाजूची तेवढंच बघायला बसलेली असते ती. चांगलं चाललेलं कधी ह्यांचं वाटोळं होतंय एवढंच पाहिजे आजूबाजूच्यांना. लेकरं खाते ती इलायचीचा, गेले ती वर बघा एकामेकाच्या वर खांद्यावर चढून शिना इलायचीचा खायच्या इथे काय रे मग. तुम्हाला मित्रांनो दाखवते बरं का कसं घेतलंय हवा. खरंच पोरं लय खरं मग ते इथे ह्या का हाय का त्या का का पडल्यावर ओंकार ह्या का इलायचीचा खायच्या इथे पडल्यावर काय करायचं?
मागं सर. नाही परत.
दाद्या पडल्यावर काय करतो रे? कुठे घेऊन चालला या?
काय नाही, कुठं नाही.
बघा इलायचीच खायच्या तर काय करायचं? अरे मला सांगायचं, मी दिली असते पाडून तुम्हाला. ओ साहेब वज लागतंय का दादू?
मी काम करते. हाव. मग काय, बस खाली निघा नाही त्या.
लगा बारक्या भावाला घेतलं इकडं तोंड कर वर. पडशील ओंकार. अरे दमला जीव त्याचा ओंकार, उतर खाली.
उठव.
दार धरायला आलोय आपण काही इलायचीच खायला आलोया.
इलायचीचा.
हा मका मोडल खाली.